लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांचा सन्मान,निलम गोऱ्हे यांचे प्रतिपादन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. या निमित्ताने नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा मधील कालिका माता मंदिर सभागृहात लाडकी बहीण योजना महिला सन्मान मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. उपसभापती आणि शिवसेना नेत्या डॉक्टर नीलम गोऱ्हे यांची या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती होती. नंदुरबारमधील रस्ते चांगले व्हावे ही सर्वांची इच्छा असून पुढच्या 6 महिन्यांच्या आत नंदुरबारचे रस्ते चांगले करू. तसेच आतापर्यंत 70 कोटी रुपयांपर्यंत निधी रस्त्यासाठी दिला असून येणाऱ्या काळात जास्त निधी मिळावा यासाठी मी स्वतः पाठपुरावा करणार असल्याचे यावेळी डॉक्टर गोरे यांनी सांगितले. लाडकी बहीण योजनेत जर कोणीही एजंट किंवा दलाल आहे असे सांगत असेल तर त्याच्यावर विश्वास ठेवू नका, असा इशारा यावेळी डॉक्टर गोरे यांनी दिला. अक्कलकुवाला जिल्हा उपरुग्णालय व्हावे यासाठी मी स्वतः प्रयत्न करत असल्याचे यावेळी डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी सांगितले. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.